नमस्कार, आज आपण करणार आहोत वडापाव आणि मिरची वडा. बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय आणि आपण गरमागरम वडे करणार आहोत आज. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण बटाट्याची बटाटे शिजवून घ्यायचे आणि बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. तर त्यासाठी आपण काय केलं, मिक्सरच्या भांड्यात आलं, लसूण आणि मिरची याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे, असे जाडी भरडी. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आहे, त्यात जिरं घालायचं आहे, हिंग घालायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा चांगला भाजला की आपल्याला त्यामध्ये आपली जी मिरची आलं लसूणची पेस्ट केलेली आहे ती आपल्याला त्याच्यामध्ये थोडीशी भाजून घ्यायची आहे. कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बटाटे जे उकडलेले बटाटे आहेत ना ते असेच हाताने आपण आपल्याला ते असे कुस्करून घ्यायचे आहेत. मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे आणि भाजी परतून घ्यायची आहे आपल्याला. भाजी परतून झाली की आपल्याला ती एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण आपलं बेसनचं पीठ भिजवून घेऊया. एका भांड्यात बेसन घ्यायचं आहे, हळद घालायचं आहे, मीठ घालायचं आहे, हिंग, थोडंसं लाल मिरची पावडर आणि आपलं जे मिक्सरच्या भांड्यात आलं लसूण पेस्ट केलेली ना आपण त्याच भांड्यात पाणी टाकून ते कंगवून आपल्याला त्या बेसनच्या पिठात घालून आपल्याला त्याचं अशी चमच्याने बघा हे फ्लो होईल असं आपल्याला ते बॅटर करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडे मी मिरची घेतली आहे, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून आपण ते बिया काढून घेतल्यात आणि ह्यामध्ये आपल्याला ती बटाट्याची भाजी आपल्याला भरून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला वड्यासाठी बटाटे गोल गोल करून चपटे करून आपल्याला ते बनवून घ्यायचे आहेत. आणि आपण आता काय करणार आहोत, पहिल्यांदा बेसन पीठ आहे ना आपलं, त्याची मी अशी छोटी छोटी पिलावळं पा काढ पाडून घेणार आहे. आपल्याला चटणी बनवायची. तर ही काय करायची, ही चांगली तळून घेतली ना की आपल्याला काढून घ्यायची. थंड थंड झाली की मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, त्याच्यात थोडासा लसूण घालायचा आहे आणि आपल्याला घरगुती लाल तिखट घालायचं आहे आणि ते मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. इकडे मी तेलामध्ये वडे टाकून घेतलेले आहेत. वडे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहेत. वडे आपल्याला दोन्ही बाजूने आतमध्ये आपलं पीठ कच्चं राहिलं नाही पाहिजे, व्यवस्थित तळून घ्यायचे. ही इकडे ती पिलावळं तळलेली आहेत ना त्यामध्ये मी लसूण घातला आणि थोडंसं घरगुती लाल तिखट घातले आणि मिक्सरला त्याची मिक्सरला ते बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण वडापाव बनवूया. वडापावला ती चटणी लावली आहे, वडा घातलेला आहे आतमध्ये आणि ते मी प्लेटमध्ये सर्व केलेलं आहे. त्याच्यावरती एक मिरची टाकली आणि वरतून थोडीशी आपण ती पिलावळं सोडली, चटणी सोडली. आता मिरची वडा करायचा आपल्याला, तर मिरचीमध्ये मी बटाट्याची भाजी भरून घेतलेली, ते बेसनच्या पिठात बुडवायचं आणि आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. आपल्याला हे बराच वेळ बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. मिरची आतमध्ये आपली कच्ची करकर नाही लागली पाहिजे. मग व्यवस्थित बारीक गॅस करून आपल्याला ते दोन्ही बाजूनी आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे आणि छान त्याला असा ब्राऊन कलर आला पाहिजे, बघा तुम्ही. आणि आपल्याला ते सर्व करायचं आहे. मी कापून दाखवते तुम्हाला कशी आतमध्ये छान दिसते मिरची. ती.